CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN News.
नगरपालिका सार्वत्रिक निवडणुका सदस्य नगरपालिका आरक्षण सोडतीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्याप्रमाणे Chikhli नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका सदस्य आरक्षण सोडतीचा कार्यक्रम हा 8 ऑक्टोबर रोजी नगरपालिकामध्ये घेण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद पाटील आणि प्रशासकीय अधिकारी प्रशांत बिडगर यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
नगरपालिकेच्या प्रभागनीय आरक्षणाची सोडतीचा सभा आणि कार्यक्रम आज Chikhli येथील नगरपालिका सभागृहामध्ये पार पडला. आजच्या या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमामध्ये चिखलीमधील एकूण 14 प्रभागातील ज्या 28 जागा आहेत, या 28 जागांपैकी अनुसूचित जातीच्या 5 जागा, नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी 8 आणि तसेच अनुसूचित जातीस महिलाच्या 3, नागरिकांच्या मागास प्रवर्गमधील महिलाच्या 4 आणि सर्वसाधारण महिला 7 असे या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडला. या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमासाठी माननीय मुख्याधिकारी, सर्व सन्माननीय राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सर्व सन्माननीय पत्रकार व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. आज आपण आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे अनुसूचित जातीची जागा निश्चित केल्या. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, अनुसूचित जाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला या सर्व सोडती आपण सोडतीचा जो कार्यक्रम आहे तो चिठ्ठ्या काढून, जी शाळकरी मुलींच्या असते, चिठ्ठ्या काढून हा कार्यक्रम आपण जाहीर केला. तसेच या ठिकाणी सोडत जी आहे ती सोडतीचा कार्यक्रम पार पाडला. आजच्या या सोडतीच्या सभेमध्ये सर्वांनी चांगले सहकार्य केले. सर्व शांततेत सुरळीतपणे हा जो आरक्षण निश्चितीचा कार्यक्रम आहे तो पार पडलेला आहे. आणि या आरक्षण निश्चितीचा जो आज सोडत निश्चित झालेली आहे त्याचे जाहीर प्रसिद्धी ही उद्या सकाळी आता होणार आहे. तर याच्यावर कुणाला जर हरकत घ्यायची असेल तर ते हरकत 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर या दरम्यान ते नगरपालिका या ठिकाणी घेऊ शकतात. Thank you.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.